मित्रांनो, लय डेंजर आहे इथं, स्लिप होती ह्याच्यावर गाडी. त्यांनी काळजीपोटी सांगितलं की लय ल- घाई नका करू, आज कुठं तरी मुक्काम करा न मग जा.
मग पुढे रस्ता कठीण आहे, त्यामुळे राहायला गरजेचं आहे.
ओके ओके क्या रोड आहे, रोड आहे काय आहे, दगडी धोंडे. नो तर खतरनाक वॉटरफॉल, रुपसे वॉटरफॉल. आयला कसला खतरनाक वॉटरफॉल आहे गावात. अयो, काय मित्रांनो, तर फायनली आलोय. गाडी बंद पडली होती म्हणून थांबलो होतो.
मित्रांनो, तर आता रात्रीच्या अ, दोन वाजल्यात आणि हे अचानक टेंट फाडफाड करायला लागला म्हणून मी जागा झालो आणि बाहेर आली अशा प्रकारचं आहे. अयो, कुत्र्यांची भांडणं. जंगली कुत्री काही.
हे आपले नेपाळमधले भाऊ भेटले सगळे तर.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा आहे आपल्या बारामती ते नेपाळ, भूतान आणि म्यानमार ट्रिपचा दिवस सोळावा. तर सोळाव्या दिवशी आपण पोखरामध्ये पोखरामध्ये इथं टेंट लावला आहे. हे पाहू शकता, हे अं, असं हॉटेल होतं, कॅफे आहे थोडक्यात. आणि इथं त्यांचंच वॉशिंग सेंटर आहे, तिथंच पुढं सलून आहे. अशा प्रकारे टेंट लावला आहे. आणि अं, खूप म्हणजे काल अं, राहण्यासाठी लय प्रॉब्लेम आला. अं, कुठंच परमिशन भेटत नव्हती, काय नव्हते. म्हणजे एका ठिकाणी हॉटेलवाले विचारलं पण त्यांनी नाही म- म्हणजे हा म्हणले आणि नंतर ना दोन तास थांबल्यानंतर ना नाही म्हणले, असं झालं. मग शेवटी पोलिसांना विचारलं, सगळीकडे विचारलं तर पोलीस म्हणले तर नाही राहू शकत इथं, ते प्रोटेस्ट वगैरे चाललंय असं तसं. मग मी म्हणलं चला रात्रीचंच जाऊया ग शि सिटीच्या बाहेर अं, मुक्तीनाथकडे. तर मुक्तीनाथकडे जातानीच आपल्याला नाही वे, अं, अं, हे अं, सर आहेत, त्यांचे भाऊ भेटले मोठे. तर त्यांना विचारलं, म्हणलं इथं मोक मोकळी अशी पार्किंग स्पेस दिसती आणि इथं टेंट लावू का? तर त्यांनी लावा म्हणलं, काय अडचण नाही आहे. त्यांनी कालचं रात्रीचं जेवण पाणी बिणी सगळं के फ्रीमध्येच केलं. आणि इथं नाही वे रात्रीचं खरंच लोक इडीत पिऊन धिंगाणा घालत बसतात. म्हणजे काल मी ऑब्झर्व केलं की अं, स- रात्री नाही मी इथं टेंट लावला होता आणि इथं अं, द- दोन चार पोरं पुरी नाही पिऊन अशा गप्पा आणत बसल्या होत्या मोठ्या मोठ्यानी आणि काय एकमेकांना फोन लावत होते आणि हे करत होते. आणि मी इथंच होतो. मला रात्री दोनला जाग आली तर मी ती इथनं हालच तोपर्यंत मी चार वाजेपर्यंत जागा होतो, तोपर्यंत मी एक व्हिडिओ एडिट केला, असं झालं. तर चला आता ही काय अं, सकाळी लवकरच आटापतोय. आज साडेसहा वाजले, त्यांनी कॅफे खोललंय. तर साडेसहा वाजता त्यांनी सांगितलं होतं आटपायचं, तर आटापतो, ब्रश करतो, नाही तर पहिलं सगळं बांधून घेतो आणि मग.
मित्रांनो, तर मस्टँग ला निघालोय आता. तर आजचा प्रवासाची सुरुवात केली आपण पोखरा येतनं. मस्टँग हे एक गाव आहे आणि तिथं मुक्तीनाथ मंदिर आहे. तर इथं एक फो फोटो काढू. फोटो काढायला आपल्याला भेटला एक भाऊ. भाई take my one photo. Hello. सोळाव्या दिवशी आपण आहे नेपाळमध्ये आणि हे बर्फाचे डोंगर पाहताय का, त्या बर्फाच्या डोंगराच्या दिशेने आपला प्रवास चालू आहे. तर मित्रांनो, आपण चाललोय मस्टँग म्हणजे मुक्तीनाथ धामच्या दिशेने चाललोय आपण. पोखरापासून जवळपास दोनशे किलोमीटर लांब मुक्तीनाथ धाम आहे, तिकडे चाललोय. तर हे पाहू शकता, हे जे बर्फाचे पर्वत दिसतात त्यातील जे एक नंबरचा पर्वत आहे, आता माझ्या हातात हेल्मेट आहे, एक नंबरचा पर्वत आहे ना तो तो धौलाधारी पर्वत आहे. दुसरा जो टोक दिसतंय ते माशाच्या शिपटीसारखं आहे, त्याला फिश टेल पर्वत म्हणतात. आणि हा अन्नपूर्णा पर्वत आहे. अशा प्रकारे बर्फाचे पर्वत आहे. इथनं पोखरातनंच बर्फाचे पर्वत दिसायला लागले. पोखरातच एवढं गार होतं, वरती गेलं होतं मायनस डिग्रीमध्ये टेम्परेचर मुक्तीनाथला. तिथं गेल्यावर कसं होतंय ते तुम्हाला सगळं पाहायला भेटेल, तुम्ही फॉलो करा. आणि
मित्रांनो, तर काय व्ह्यू आहे भाऊ, नाथ खोळा, काय बर्फ दिसते. हा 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 वाव. त्या बर्फाच्या डोंगराकडे चाललोय आज आपण. चाललोय मस्टँगला, पोखरातनं मस्टँग मुक्तीनाथकडे चाललाय तुमचा भाऊ. मित्रांनो, तर आता मी नेपाळमध्ये, तर इथली बकरी बघा. दोन मिनिटं तुम्हाला बकरी दाखवतो अगोदर. गाडी बंद होऊ दे. जा बाबा जा.
नात करतो काय, यायलाच लागतंय. आजचा बेत आहे वीसचा. तर मित्रांनो, मी आहे नेपाळमध्ये आणि मी चाललोय आता मस्टँगकडं पोखराकडून. तर आपण आलोय पॅशन प्रो गाडीवर नेपाळला. तर आता इथं बकऱ्याचा कळप दिसला, म्हणजे बेसिकली बोकडन शेळ्या आहेत. तर त्यात मला लगेच आपल्या हॉटेल भाग्यश्रीवाल्याची आठवण आली. नात कळतो काय, यायलाच लागतंय. आजचा बेत एवढ्यांचा एवढ्यांचा बेत केल्यावर काय व्हायचं. चला बाय बाय.
मित्रांनो, तर सुंदर असा वॉटरफॉल दिसला एक रोडमध्ये. तर आता थांबलो इथं शीतल गुफा. मित्रांनो, तर इथं ही शीतल गुफा आहे, धार्मिक स्थळ आहे. इथनं वरती चढत जायचं आणि तिथनंच वॉटरफॉल येतोय असा खाली, तिकडून तसा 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 येतोय. पण गुफा बंद आहे सध्या, काही कारण असतो. बघा वॉटरफॉल कसा आहे जबर. वा, चला जाऊया, लय थांबण्यात द्या. मित्रांनो, तर पेट्रोल पंप भेटलाय फायनली. तर पेट्रोल आता डायरेक्ट टाकीच फुल करूया. बघूया टाकी फुल केल्यावर कितीचं पेट्रोल बसतंय गाडीत. भाई टैंक फुल कर दो. हाँ फुल फुल. कितने का आएगा फुल में?
यो रेट.
हाँ मित्रांनो, तर फुल करतोय आता. नेपाळमध्ये पहिल्यांदाच टाकी फुल करतोय. पैसेच संपतील माझं नेपाळ टाकी फुल गेल्यावर.
रिझर्व नव्हता लागला अजून, तर रिझर्व लागला असता. राउंड फिगर करो, कितना हुआ? पंद्रह सौ होगा क्या? बस बस बस, पचास करो. ठीक है. पाँच का क्या करेंगे?
मित्रांनो, तो मुक्तीनाथच्या क- दिशेने जाताना मला वाटतच क्लिफ बंजी जम्पिंग म्हणून दिसली. ज्या पुलावर आपण काल चालत गेलो होतो तसाच पूल होता आणि त्या पुलावनं बंजी जम्पिंग करायची होती. अशा प्रकारचं ठिकाण होतं, तर त्यासाठी निघालो आहे त्या दिशेने. मित्रांनो, आपण जी गोष्ट काल फ्रीमध्ये केली होती त्या गोष्टीसाठी इथं पैसे लागत होते पाचशे रुपये, ते सुद्धा नुसतं चालत जायला त्या पुलावनं. तर इथनं बंजी जम्पिंग केली जाते, ज्या भारतातील सर्वात मोठी बंजी जम्पिंग आहे.
तर हे पाहू शकता इथं the Cliff bungee म्हणून आहे. अ, तर बाई सर मॅम, ये लोकेशन का नाम क्या है?
कुस्मा.
हाँ?
कुस्मा कुस्मा.
कुस्मा. मित्रांनो, तर कुस्मा इथं हे पाहू शकताय the cliff म्हणून बंजी आहे. तर बंजी जम्पिंग आणि स्विंग नऊ हजार, अ, दोन्हीपैकी एक केलं तर नऊ हजार पाचशे रुपयाला आहे. त्यात ते व्हिडिओ व्हिडिओ काढून देणार. जर व्हिडिओ नसला घ्यायचा तर तुम्हाला आठ हजारामध्येच आहे. अ, नेपाळी आठ हजार म्हणजे आपल्या इथले पाच हजार रुपयात आहे. बंजी स्विंग तर ते चौदा हजार दोनशे. असं बघा, काय सायकलिंग काय सायकलिंगची काय गरज नाही. तुम्ही त्या ब्रिजवर जाऊन आला ना तर कस काय से सायकलिंगची काय गरज नाही आहे. स्काय कॅफे अडीच हजार पाच, अं, काही गरज नाही आहे. मित्रांनो, तर आता आलोय आपण. अं, मगाशी तिथं पाहिलं की प- त्याला फी होती. आता बाईक जाईल असा पूल आहे, तर त्या पुलावनं जाऊया आपण. तो थोडा खाली आहे. अं, चला मित्रांनो, तर फायनली आपण आलोय. ज्या काल आपण ज्या पुलावर गेलो होतो तेव्हा माणसं चालत जाऊ शकतात. आता हे पूल आहे, ह्याच्यावर गाडी जाते, तर या गाडी घेऊन जाऊया आपण. या
मित्रांनो, त्या ह्या पुलावनं गाडी घेऊन जाताना माझी काय रिॲक्शन होती, जवळपास जमिनीपासून आठशे फूट म्हणजे नदीपासून आठशे फूट उंचावर हा पूल आहे. तर पुलाव माझी काय रिॲक्शन होती ते संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. हा व्हिडिओ पाहत असाल तर दोन तासानंतर अजून एक व्हिडिओ येईल, त्या व्हिडिओमध्ये हे सर्व पाहायला भेटेल. कारण ह्याच्यामुळं खूप मोठा ब्लॉग होतो आहे. ह्याचेच जवळपास दहा मिनटाचा कंटेंट आहे ह्या पुलाचा. ह्याचा सेपरेट ब्लॉग करून टाकतोय मित्रांनो. तर लय भारी ठिकाण आहे आणि इतकी भारी मजा आली ना ह्याच्यावर. तर चला पुढं काय करतोय पाहूया.
मित्रांनो, तर मगाचं चालूच राहिलं होतं काय, आता ऑफ रोड लागलाय पूर्ण. चला, त्याला चार्जिंग लावायला पाहिजे. लागलं चार्जिंगला नाही. ओके, चलो. मित्रांनो, तो ऑफ रोडिंग पॅच लागलाय, सगळी धूळ उडायला लागली आता. अच्छा गावात धुळीमुळं दिसाना बी खड्डं काय आणि काय कुठं आणि काय कुठं. हा, चांगला झटका बसला आता. लय नसाय पाहिजे ऑफ रोडिंग भाऊ. जेव्हा मला वाटतंय भूक लागली, अजून वीस किलोमीटर जाऊन कुठं तरी जेवाय थांबूया. चल, एक काली नदीचा फोटो घ्यायला पाहिजे होता मगाशीच. तर मधनं अधनं छोटे मोठे पॅच आहेत आणि तुम्हाला एक अजून इथनं शंभर किलोमीटर राहिले तर एक पेट्रोल पंप आहे, अजून पुढं बी असेल बहुतेक. दस मला तर नाही काय प्रॉब्लेम यायचा. आता मी खालीच फुल केली टाकी, माझी तर गाडी जाऊन रिटर्न माघारी येईल पोखरापर्यंत, एवढं पेट्रोल आहे माझ्या गाडीत. पण ज्यांच्या गाडी स्कूटर आहेत त्यांना नाही विकत घ्यायला लागतं पेट्रोल. असे पुढं जाऊन शंभर रुपये शंभर नाही दोनशे रुपये लिटरनी भेटतंय पेट्रोल नेपाळी. दोनशे म्हणजे एकशे साठ रुपये असे, दोनशे रुपये म्हणजे चाळीस रुपये एक्स्ट्रा लागतात ब्लॅकने विकतात. ग ग कसला खराब रोड आहे, जास्तच ऑफ रोडिंगचा रोड आहे मित्रांनो. हा कसलं झालं खड्डे खुड्डे, ते असल्या गाड्या तरी चालते त्याच्यात, ट्रकचं तर डायरेक्ट पुढचं पाठीमागचं टेकत असते. तिथपर्यंत चांगला रोड होता बरोबर, इथनं पुढं खराब रोड चालू झालाय आता. त्या भाऊची फोर बाय फोर दिसते भाऊ, दाबतोय महिंद्रा कॅम्पर. चला, चांगला रोड लागू द्या मित्रांनो. मित्रांनो, तर ही पाहता ही काली रिव्हर, काली नदी, काली. तर चला, एक नंबर व्ह्यू भाऊ, नाथ नाथ नाथ, दिल खुश हो गया.
मित्रांनो, तर हे रोड पाहू शकताय कसं आहे सगळं. ही थोडं नाहीये, जवळपास मागल्या वीस किलोमीटर पासून असाच प्रवास करतोय मित्रांनो. तर मित्रांनो, मी आहे स्वप्नील देवडे, मी करत आहे बारामती ते नेपाळ, भूतान, म्यानमार आणि नॉर्थ ईस्ट इंडिया ट्रिप, ती पण पॅशन प्रो या गाडीवर. तर आता मी प नेपाळमध्ये, तर नेपाळमधनं पोखराकडून मुक्तीनाथकडे जाताना एकदम खराब रोड भाऊ, सगळे अंजर पंजर डिल्ले झाले अंगाचे पण आणि गाडीचे पण अंजर पंजर डिल्ले झाले. एवढा खराब रोड आणि इतकं ट्रॅफिक, गाड्या पण येते, ट्रक पण येते आणि सगळीकडे नुसती धूळ धूळ धूळ. हे बघा, दुकानवाल्यांनी पण शटर अख्खे खा खाली घेऊन ठेवलेली, इतकी इतकी धूळ आहे. इथं बघा हे गाडीचं काय हाल झालंय झाकलेल्या गाडीचं. ना अशाच रोडचा मेंटेनन्सचं काम चालू आहे मित्रांनो. तर बेनी या गावात आलोय, बेनी बाजार. तर इथं जेवायचंय मला मित्रांनो. तर जेवाय थांबलोय, जेवाय थांबलो होतो एका ठिकाणी. हा, तर इथं पाहू शकताय ह्याची आपल्या हरभऱ्याची उसळ घेतली आणि पाव घेतलं.
मित्रांनो, तर मिसळ पावगत खातोय. इथं आता एकदमच त्या भावाचं म्युझिक वाजायला लागलं, त्यामुळे कॉपीराईट येईल. तर इथं भाताचीच थाळी, इथं भात खायला नको होता मला, म्हणून हे खातोय.
मित्रांनो, तर मी इथं एका ठिकाणी जेवायला थांबलो होतो आणि इथं मराठीत बोलायला लागले एकदम माणसं.
हा,
तर मी विचारलं कुठनं आलाय, काय आलाय. तर ह्या काय काय म्हणताल तुम्ही काकू?
मज्जेत एकदम बरं आहे.
मजेत होय. कसं आलता तुम्ही मग?
मग जत्रेला आलो आहे इथे.
जत्रेला आलता ए.
हा,
तर ह्यांना भेटून खूप भारी वाटलं. इतक्या लांब आपल्या इथल्या मुंबईच्या आहेत या, तर आपल्याला इथं नेपाळमध्ये भेटलेल्या, तर त्यांना भेटून चांगलं वाटलं. त्यांनी काळजीपोटी सांगितलं की लय घाई नका करू, आज कुठं तरी मुक्काम करा मग जा.
मग पुढे रस्ता कठीण आहे, त्यामुळे राहायला गरजेचं आहे.
ओके ओके, रोड खराब आहे का पुढं?
नाही आहे, मध्ये थोडं खराब आहे, थोडं चांगलं आहे.
ओके ओके, चला तुम्हाला भेटून चांगलं वाटलं.
बरं बरं.
नाही नाही, हाऊस म्हणूनच आज हाऊस म्हणूनच कळतंय. तर मित्रांनो, आपण
कितना किलोमीटर होता बॉम्बे से?
हे आता मला जवळपास नाही वे तीन हजार किलोमीटर झाले.
तीन.
ए अख्खू फरवानाचे सात एक तारीख ना निकालचे महाराष्ट्र बार बारामती ती.
चला, इतके सगळे जण जमले, धन्यवाद. चला,
चला, बेस्ट ऑफ लक पुढच्या प्रवास.
ओके ओके, thank you. मित्रांनो, लय डेंजर आहे इथं, स्लिप होती ह्याच्यावर गाडी. असं काकऱ्या घातल्यागत घातल्या त्याला. आपण कसं रानाला काकऱ्या येतो तसं अवजार फिरवल्यागत फिरवलंय आणि सपाट बी नाही केलं. रोड खराब आहे, व्ह्यू एक नंबर आहेत, पण चांगलं रोड लागू दे. माझं कपाटणीचं अंजर पंजर डिल्ल झालं बा. फुफुटा बघा फुफुटा, पुढची बसच दिसत नाही. मित्रांनो, सोप्पं नाही. आईच्या गावात कसलं कोसाळ आहे, आलं तर चेंबलंच जागेवर. असं असल्या ठिकाणी थांबणंच रिस्की.
खालनं नदी, वरनं कसली दगडी. चला इकडून जाऊ आपण. का दिसतोय ही? म्याव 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 करत होतं काय ते, म्याव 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 म्याव. चला, कसले डेंजर लँडस्लाईड झाली मित्रांनो. तिथं तर रील बनतीये, रील बनतीये, साइड को लगा के रील बनेगी इधर. मित्रांनो तर लय खराब रोड लागा, अगं रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते तेच का नाही. अगं गे गे गे. चलो मित्रांनो, लय अवघड आहे रोड. अरे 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 अरे, दोन गाड्या संगत बसतच नाही, त्यात ती त्यात बस असली तर काही खरंच नाही. मग ठराविक ठिकाणी लयच लँडस्लाईड झाली जबरे. चला मित्रांनो, तर बघा कसा आहे खतराड असं तुटलाय डोंगर आणि रोड केवढीच आहे. ये गच्च खाऊनच जाम व्हायचंय माणूस. ए, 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 ए. एकदा चांगला रोड लागला ना मग ओके मध्ये जातोय आपण. चला मित्रांनो, व्ह्यू एक नंबर आहे भाऊ, काही म्हणलं तर व्ह्यू एक नंबर आहे. लय खाली जायचंय का नात करत काय यायला लागतंय मित्रांनो. तर खतरनाक रोड, ये तो बहुत बहुत खतरनाक है रोड.
तर मुक्तीनाथच्या अगोदर जवळपास पंच्याहत्तर किलोमीटर एक हॉट स्प्रिंग म्हणजे आपलं गौरी कुंड आहे, तसं कुंड आहे एक. तर ते कुंड चला आंघोळ करायची का काय बघूया तिथं. मी सकाळी आंघोळच केली नाही, मला वाटतं इथंच आंघोळ करा आणि म्हणजे रिलॅक्स फ्रेश वाटेल संध्याकाळी. तर कसं होतंय बघूया तिथं काय नियोजन आहे आंघोळीचं काय नाही कळल आपल्याला. चला फक्त इथं हे मुलगी म्हणते आंघोळी करायची असली तर ही त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्ट आहे का काय माहिती, ती म्हणते दीडशे रुपये बाहेरच्या देशातला असला तर आणि शंभर रुपये जर ती पन्नास रुपये जर नेपाळचा असला तर, अशा प्रकारचे. तर मला वाटतंय करावं आंघोळ, कारण मी आंघोळच केली नाही, तर जाऊ दे पन्नास. मित्रांनो तर फायनली आंघोळ वगैरे केली, आता निघतोय. अशा प्रकारचं कुंड होतं, एवढं पाहू शकतोय. जास्त नाहीत माणसं, थोडीच माणसं आहेत. तर इथं एक गोष्ट चांगली म्हणजे पन्नास रुपये घेतात, पण मेंटेनन्स चांगला ठेवलाय, कुठं घाण नाही काय नाही, कचरा नाही काय नाही, अशा प्रकारचं आहे. तर चला निघूया इथनं.
मित्रांनो तर पुढं आल्यावर अजून एक ही भेटलंय, त्यात गरम पाण्याचं ही झरणा, त्यात आंघोळ करू शकतोय आपण, अशा पद्धतीचं आहे. इथं पाहू शकतोय नॅचरल दोन आहेत दिसतात इथे, विदेशी लोक इथं जास्त आहेत. नो तर खतरनाक वॉटरफॉल, रुपसे वॉटरफॉल. आयला कसला खतरनाक वॉटरफॉल आहे, वाव नाथ खा वाव. मित्रांनो तर मी आता नाही वे रुपसे रुपसे वॉटरफॉल पाशी होतो. तर हे आपले नेपाळ मधले भाऊ भेटले सगळे. तर क्या बोलोगे भाई?
बवाल
बवाल.
मारेंगा चक्कू निकलेगा खून, भाई का बर्थडे कमिंग सून, कमिंग सून.
मित्रांनो तर फायनली आलोय धबधब्यापाशी. कसला जबराट धबधबा आहे.
एक नंबर भाऊ, एक नंबर वाटलंय. ए रोड आहे का काय आहे भाऊ? ए मला स्पिती व्हॅलीची आठवण यायला लागली, पण स्पिती व्हॅलीला काहीच डांबरी नव्हता. इथं थोडाफार तरी डांबरी आहे, म्हणजे थोडा पॅच गेला की डांबरी आहे. एखादा किलोमीटरचा खराब पॅच असतोय, त्यानंतर ना परत डांबरी असते, अशा प्रकारची आहे. हो भाई यार. दोन गाड्या संगत बसत नाही तेवढे बघा, एवढ्या गाड्या पाठीमागे थांबल्या, एक गाडी जास्त. ओके चलो, आला बघ चांगला रोड. ठराविक ठराविक ठिकाणीच पॅच आहेत. आता आपल्याला अजून वीस किलोमीटर ते जायचंय मित्रांनो. तर आता ते वॉटरफॉल पासून निघालोय, तर बघूया आता. मला तर वॉटरफॉल पाशी नसतं थांबलं तर आपल्याला मोठं गाव लागणार होतं, तिथपर्यंत पोचलो असतो. आता बघूया कसं होतंय. मोठ्या गावात उलटे राहण्याचे चान्सेस कमी असतात. आपलं छोटं मोठं असलं ना तिथं टेंट लावून, फक्त इथं टेम्परेचर लय डाऊन आहे, त्यासाठी जरा व्यवस्थित ठिकाणीच लावलं पाहिजे. जर इन केस जर गरज पडली तर ब्लँकेट बिंकेट भेटल अशा ठिकाणीच लावलं पाहिजे, असा विचार आहे माझा. नाही तर मोकळ्यात लावून काय उपयोग नाही, गाराटलं तर लय गाठायचं निवार असे. ओके बघा रोड, क्या रोड आहे, रोड आहे काय दगडी धोंडे. किती राहिले किलोमीटर? भिजू नको भिजू नको भिजू नको, आधीच काय लागतंय. चलो मित्रांनो, ही खाली आत्ताच नवीन रोड बनलेली दिसती आणि वरनं लँडस्लाईड होऊन आले, अजून पण पडण्याचे चान्सेस आहे. आयला लईच मोठी लँडस्लाईड झालेली दिसती बाबो. मित्रांनो इथं बघा कसला डेंजर लँडस्लाईड झाली, अख्खा डोंगरच खाली आलाय. दाखवतो आता तुम्हाला, इथनं दिसतंय का नाही, इथनं व्ह्यू नाही त्याचा. मग अशीच थांबाय पाहिजे होतं का, इथं गाव दिसा नाही पुढं आता. हा बघा एवढा मोठा डायरेक्ट पट्टा चालला खाली. अवघड आहे. चला माग गाडी थांबली माझ्या साठी विचारतो. दीदी ओनर कौन है?
रुम छैन।
रूम नहीं चाहिए मेरे को, ओनर कौन है? हाँ कौन है ओनर?
ये कुक है क्या दीदी? हेलो, आप ओनर है? मैं सर मैं प- महाराष्ट्र से हूँ, इंडिया से. तो मैं बाइक से आया हूँ, मेरे को कैंपिंग टेंट लगा के रुकने का था.
अब उधर जाएगा.
हाँ.
कालिम्पोंग गेस्ट हाउस जाएगा.
हाँ.
अब गेस्ट हाउस से.
मित्रांनो, तर पहिला अटेम्प्ट फेल झाला. पहिला अटेम्प्ट फेल झाल्यात ना, आपण काय हार मानायतला नाही. दुसरा अटेम्प्ट करणार आपण. चला मित्रांनो, तर इथं राहण्याची व्यवस्था झाली. आता इथंच टेंट लावतो. कुठं तरी, कुठं लाव? इथंच लावतो. ह्याला गाडी आडवी लावतो, कारण इथं पार्किंगला एखादी गाडी येऊन लावू शकते अशा पद्धतीचे. वॉशरूमच्या तिथं नको लावाय. ओके मित्रांनो, तर फायनली टेंट लावलाय. हड डॉगेश बॉय. मित्रांनो, तर फायनली टेंट लावलाय इथं. आता इथंच एक अ, छोटं हॉटेल आहे, हॉटेलच्या समोर टेंट लावलाय. तिथं गाडी आडवी लावली आपली. एखादं कोणी आलं तर अंगावर घाललं नाही म्हणून. हम्म, चला आता तर झोपू, आज जाऊया. थर्मल इनर घालतो मी आज. ओके चला मित्रांनो, तर आता रात्रीच्या अ, दोन वाजल्यात आणि हे अचानक टेंट फाडफाड करायला लागला म्हणून मी जागा झालो आणि बाहेर पण असं घुर घुर आवाज यायला लागला. पाहू शकता अशा प्रकारचं काय झालंय माहिती का? बेसिकली मी आहे नेपाळमध्ये मित्रांनो आणि मी करत आहे बारामती ते नेपाळ, भूतान आणि ईशान्य भारत यात्रा. त्यामधील दिवस आहे आज सो सोळावा. तर अ, रात्रीच्या दोन वाजलेत आज पण आणि एकदमच हे कुत्रं गो- ही लागलं. कारण काय झालंय, आता मी चाललोय मुक्तीनाथकडे आणि मुक्तीनाथकडे पूर्ण टेम्परेचर ड्रॉप आहे. तर मी आज मुक्तीनाथला पोचलो नाही. लेते म्हणून एक गाव आहे, तिथं मी थांबलोय. तर इथं आठ डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आत्ताचं आणि लय गाय लागतंय माहिती का, डेंजर असं गाय लागतंय. मी तर आता कम्फर्ट झोनमध्ये गेलो होतो पार, म्हणजे पार स्लिपिंग बॅगमध्ये घुसून झोपलो होतो मी. थर्मल इनर घातल्यात, थर्मल सॉक्स घातल्यात, सगळं घातलंय, टोपी घातली, त्यामुळं मला तर एवढं गाय लागत नाही आहे. पण आत्ता गाय लागायला लागलं जसं बाहेर निघालो स्लिपिंग बॅगच्या, पण स्लिपिंग बॅगमध्ये गेल्यावर ब- गाय लागत नाही. तर मित्रांनो अवघड आहे तसं टेंटमध्ये राहणं. हे कुत्रं लय गारटलंय. आता त्याच्यासाठी काय करू शकतोय मी, माझ्याकडं काहीच नाही आहे त्याला अंगावर टाकायला की काय करायला. अशा प्रकारे आहे मित्रांनो. तर चला, कॅम्पिंग करणं सोपं नाही आहे, ते पण सोलो कॅम्पिंग करणं बी <laughs> अवघड आहे. तर मित्रांनो तुमच्या तुम्हाला हा काय म्हणायचं, आता मी झोपीत आहे पूर्ण. मी आज नाही लवकर झोपलो होतो, जवळपास अं, अं, आज मी दहाच्या दरम्यान झोपलो आणि मला दोनलाच जाग आली. अशा प्रकारचं आहे. अयो कुत्र्यांची भांडणं.
जंगली कुत्री काही. अच्छा, गावात उलटाच कार्यक्रम झालाय. तर मित्रांनो, <laughs> चला फॉलो करा. आता ह्यांच्यातनं कसं वाचायचं मी पाहतो. अं, तोपर्यंत तुम्हाला असेच नवनवीन काही ना काही ते शिकायला भेटेल माझ्या व्हिडिओतनं, तर फॉलो नक्की करा.